मोगळ न्हू बार्थी सदांच द सांगता रावूंक वेतले पण कूड जी आसा? ती पुनर्जीवनपणाच्या दिसा न्हिदलोली आसतली असतली बार्थ्यांपास मरण म्हणजे त्याच्या न्हीद जावन आसा तुमी या निधेन जर आसा जाल्यार तुम्ही मोरूंक ना पण जिवंत आसतले হ্যা নদেক কোন ভিউছে না এই নৃদ সংকষ্টা পাস আমকছি না হি কূড় এক দি মরনুত বেত আমদি মরচনা পুনজীবনপন যে আমি দনিয়া দিস সগলে উঠ্টলে তুর্নজীবনপন হ্যা পশত গ্রীক জাকা আনাশাস অনেক তো খরো অর্থ মে রাপ ও চা এতম্যান উপ নয় কুড়ন উপ জায়দিচ মরান তো নিদা যে মনশাক মরণ এটা দোতর তু উন विज्ञान सुद्धा कांयच उपकारक पडना हो संसार सोडून तेन्ना जेजूचें काम चालू आसता संवसारांत जण एका मनशाक मरण आसाच एकूण एक दीस मरून येतली पण देवाचे उपकार आमी आम्ही जाय की आमचो ओमो ताणे सालवार केल्लो असा बेतांनी हें जेरुजालेमच्या पासून दोन मैलांचे असलेले चार जायते लोक आेरुझ कडल्यान मारिया आणि मार्ताच्या घरा रावूंक गेले असले मार्ता आणि मारियेचो घोराबो बरोच फामद जवून असो आणि जेरुजालेमचे सुद्धा लोक तांकां वळखताले मार्ता सदांच ओडी अशी तरी पूण ती काम करणारी आसा ती आपलो विश्वास दाखोवंक सोदता ती देवाच्या उतराक चिटकून राहू तितलीशी बळवंत अशी नसली आणि निमणे सुवातेर ती गुणगुणटा ते आमकां दिसता की आपणेच काम करचे मारयेन करचे नय अशे ती म्हणताली मारीोर तिच्या जा विरुद्ध जावन आसली ती ગોરાજ રાવ જેજુ પાયાશે બસપ હોડ માનલો આતા આપી માર્તા જેજૂ પગીસ બસિલોલી આ માર પુનજીવનપણેર વિશ્વાસ દવ ઇકરા વિસો તેવીસ તે સવ્વીસ ઓળી પ્રમાણે જે કોણ દવાર વિશ્વાસ દરવિન રાવતા नवें बोळ उत्पन्न करतात दोनी जेजू येतलो तेन्ना जे कोण ताजेर पातयन म्हणजे ताजेर विश्वास दवरून मेल्यात ते जिवंत जातले आणि बवर पोस हे सोपे जातले पण जे कोण जेजूचेर विश्वास दवरिनात तांचे पोस हे तर एक कठीण असे काम जाऊन दुसऱ्याक बुजवण दिवप सोपे पण आपल्या घरातला कोणी जर मेलो तर ताका समजून येता की दूख म्हणजे किं ते आणि कितले असता ते तर मारताचो विस्वास आणि मारीचो विस्वास व एकदम वेगळोच वेगळंच आसलो जेजू मारताक म्हणटा तुका खबर ना पुनर्जीवनपण आणि जिवीत म्हूण जर আমি জেজু আসা তুড় জীবিত আসতলে যো কোন মুজের বিশ্বাস দো মেলেই যাতল এ ওমীক মরণা সম্বন্ধী দাও করতা যত্মীক রূপান মেললো আসা তর জিয়া মুখাওয়ে এনার দি তো জন এক जो मुचे विश्वास दोरता तो केदीच मोडचो के ना ज्या वेळात एक खुयचा मनीस तारण जोडटा वो तारण घेता त्याच वेळात ताज्या ओत्मेक जिवितची सुरुवात जाता आणि वाढूक लागता जो कोण क्रिस्तांचे विश्वास दोरता केदीच मोडना कारण ताज्या पसत ख्रिस्त पहिलीच मेल्लो असा ताच्या फारीकपण दिवचे पसो तो मेलो तो मुखार ताजे पसो मरचो ना तिन जेजूचेर पूर्ण विश्वास जाय आसलो जेजू तिका प्रश्न करता हे तू स्वत मनतय सत्ताविस प्रमाणे पेदळून जे किं कबूल केले तेच मारताय सुद्धा कबूल करता तिका समजता की मसिया जाऊन आसा म्हणून अठ्ठावीस ते एकतीस ओळीप्रमाणे जोरी सौकास सवकास मार्येक सांगलेले तरी सोरेस्पूर देव सगळे सारखे करणारो देव जावन आसा तर सगळो लोक आता फोंडाशी आसलो तांकां खबर ना की ती जेजूक मेळूंक वेताली म्हणून ती मारताचे सांगता म्हणटा जर जेजू या आसलो जाल्यार आमचो भाव मोडचो तेन्ना जेजू कोडीन या पृथ्वीचेर आसलो त्या तो सगळे कोडीक सांडून त्या सुवातेचेर वेतालो आयज जेजू त्या वेळार त्या सुवातेचे आसा त्या वेळार तो या तर तो ह्या जाब्याचे मोग करतालो जेन्ना ताका ही खबर मेवली तेन्ना तो त्या सुवातेचेर रावूंक शकलो ना तो मार्तच्या घरा म्हणजे मारी आणि मार्ता ज्या सुवातेचे रावताली त्या तो आयलो तो आई स्वर्गावेल्यान आमकां पळयता आयज तो कुडीन या संसारात ना आयज तो स्वर्गावेल्यान तुका आणि म्हाका पळयता आमचे जाणा जा देव आमकां तो पळयता जुवं सोळावो आविसोर आणि सातवे वळीन असे म्हटलेलें असा आता हांव तुमकां सहज सांगता हांव गेलो तुमकां आदाराचें हांव करचो ना जर शेरारती तुमचे सोरी ना पण हांव गेलो जाल्यार ताका तुमचे सोरी हांव दड इकरा इकराव आविसर तेत्तीस ते पस्तीस प्रमाणे जर तुम्ही तुमच्या मोगाच्या मनशाच्या मरणा उपरांत देवाक किती दिसता हे समजून घेऊक सोदता तर या सुवातेर तुम्ही पळयात तो अत्म्यान दुखी झालो मरण म्हणजे भिरांकूळ जवून खंयचोय मनीस या संबंदी दुखी जावंक शकता पण जेजू आयज ताज्या दुखान वाटो घेता तो तुमच्याय दुखान वाटो घेणारो देव जावन आसा ताणें सगळ्यांक बुजवण दिल्लीच आसा ताका खबर असले की मेल्ल्या पासत ताणे कितें करचे जेजू या सुवातेचेर रडटा हें आमकां दिसून येता जेजू रडलो शुभ वर्तमान चोरी जेजूचे देवपण दाखोळ करता कोड़ तरी या तो पूर्ण मोनीस आसा हे आमकां दिसून येता ताणे विचारले लाजरसाक खंय दवरला जेजू आयज सुद्धा आमचे सांगता दुखी जाता छत्तीसांनी सा तो लाजरसाचे मोग करणारो देव जावन आसलो आयज तो ताका पळोवन रडटा आयज आमचे जीवित ताज्या मुखार आसा आमच्यो कोरणं ताज्या मुखार उदक्यो आसात लाजरास कुडीन मेल्लो आसलो आयज तेका चार दीस जाल्ले असले आठतीस ते चाळीस वळीनी जर आम्ही पळले जाल्यार आयज आम्ही पळतात की लोक मेल्ल्या मोड्याक खूप महत्त्व दितात खरे पळल्या त्या मेल्ल्या कुडीक कांयच अस तातूंत जीव न्हेसयलो कितलोय नेटयलो कितल नेटलो मे जावन आसा मातेत ताका, मौडे ताका पुरुंकूच जाय मातेची जाल्ली कूड मातेनच वेतली ताका न्हेसयलो म्हणून ती राजान वेतली अशें ना मरण एक भयंकर अशी जावन आसा आणि ह्या सुवातीचेर एक व्हड अजापाची गजाल घडवून आयज आयिल्ली आसा आणि ती वेळार पूर्ण जाता जोवचा इकराबो आविसूर एकेचाळीस आणि बेचाळीसावे वळी प्रमाणे लक्षात दोरात की ही देवाच्या मोहिमे पासत घोडलेली आसली जेजू वडान मागणे करता कारण लोकांक कळून येऊचे की जे की तो करता ते देव बाबे कुसेप्रमाणे करता आणि त्यावर देवाची मोहिमा जावची या सुवातेर जे लोक हजीर असले त्यांच्या फायद्यापासून ताणे ते मागणं केले त्रेचाळीस आणि चोवेचाळीस वळींनी आम्ही पळूया लक्षात घेता लाजरसाच्या पोरणे कुडीनूच जीव घातलेला तो मोड्याच्या आंगस्त्र्यांनी बांधलेला असलो आणि ताणे ताजे तोंडाक बांधलेलो लेस आता सोडव सांगले ताणे सुटका दिली जेव्हा दोन्ही पुनर्जीवन ताजी तेनाची मड्यावेली आंग्रा उडोवन भायर बाहेर आसलो कारण तो मोहिमेचे कुडेंत बाहेर आयल्ला आसलो ताज्या फोडाव फातोर कोडे काडपाची गरज ताका पडली ना तो पहिलीच कुशी गेल्लो असलो कारण भायल्या लोकांक भितर वचूंक मेळचे ई ताची येवजण जावन आसली आनी ताणें तें पळोवचें ई ताची येवजण जावन आसली त्या पसत हे सगले घडोवन आयलोले आसले पूण हे चित्र वेगळे जावन आसले लाजरस आजुनूय मोड्याच्या अंगोस्त्रांनी बांधलेलो ताका दिी पडटा आणि ताका वयर काढल्या उपरांत ताजी आंगुस्त्रां सुटयतात आणि लाजरस त्या वेळार जिवत जाता मगा सगळीं आम्ही त्या मोड्याच्या लुकटांनी बांधलेली आसात आम्ही जरी या संसारात जियेतात तरी आमकां दिी पडना आम्ही मेल्ले आसात आमकां आतां जिवन जावंक जाय आमकां आतां न्हिदेंतल्यान उठोंक जाय पावलो म्हणटा रोमकारांचे सातवें आविस्वरांत आनी पोंदरावे वळींत हांव करता तें म्हाका समजना तर जें बरें म्हाका जाय तें हांव करिना पूण जें वायट म्हाका बिलकुल नाका तेंच हांव करता वो तारण जावूंक नासलेलो मनीस उलयना तर तारण घेतलेलो मनीस जावन आसा तो म्हणटा हांव ह्या वेळार जे कितें करता ते देवाक मानता ते करीना तर देवाक जे मानोना तेंच करता म्हणजे ताजे जीवित या सुवातेचे पातकन असे आमच्यानी म्हणू येत मोगा आमचें जिवीत जीवित आसा तें पळोवया हें जोवाचें शुभ वर्तमान जाय तें शिकयता आमची गोत या आमकां दिश्टी पडता आयज आचे जिवीत जाय हें आमकां हें शुभ वर्तमान दाखयता लाजरस तर मेल्लो लाजरसाक ताणें जिवंत केलो आयज आम्ही जिवंत आसात काय मेल्ले आसात आयज आमचे जिवीत आसा आम्ही कुडीन जेता जायत पण ओतम्यान आम्ही मेल्लेच आसा आमचो ओतमो व फातूच आसा आयज त्या ओथम्याचे आम्ही कांयच पळोवंक ना आमकां ताजें काही पडून गेले ना आई दोन्ही जेजून त्या आत्म्याक उलो मारूक जर तो आत्म जिवन जाय आणि दोन्ही जेजूच्या रावूंक जाय ज्या आयज या वेळार दोन्ही जेजू क्रिस्ता आम्ही आमच्या काळजात आपोव जय ताक आम्ही दोन्ही आणि सोडवणदार म्हणून घेवंक जाय आमी ताजी कामां करूंक जाय जे ताजें व्हड काम या आसा तें आमच्या उद्देशीन पूर्ण जातलें पण जर आम्ही ताका मानून घेतलो ना जाल्यार देवाची कामां पूर्ण जावंक शकतात ना भाव बावण आयज तुमकां या संसारात ताणे कित्याक काढल्यात तुजो या संसारात कितें उपेग आसा तुवें या संसारात जिवचे बरें बरें खावचें बरें बरें न्हेसचें आणि एक दिस या संवसारांतलो मरून तुजी कुडू जाय आणि तुजो आत्मय जाय पुढे तुवें आपलो वावर करचो आनी अतम्यान तूं सासनच्या सासनात जियचो ही आसा योजण जगळ पावघड्यां आयज या देवाच्या उतरां उद्देशी तुमकां जायतो फायदो जायत लाजरसाचें लाजरसचे तुमी तुम्ही जायत जेजू ताजो मोग करी तुमकां दिसना आई जेजू तुमचो मोग करता म्हूण आयज जण एकल्याचो जेजू मोग करता कित्याक देवान संवसाराचोच मोग केला संवसारांत आसलेल्या सगळ्या मनशाचं ताणे मोग केला संसारात आसल्या खुंच्यात मनशाचा नाश त्याच नय देवान ताका ह्या संसारात पाठयल्लो आसलो तो देव जाऊन असलीच्या सांगता वेळा वेळाप्रमाणे मनशाची कूड घेऊन तो या संसारात आयो तुझे आनी मुजे जिवीत ताणें पळयलें आयज ताणे आमकां हें नवे जिवीत दिल्ले असबणान आयच्या उतरां उदिशी देवान तुमकां जायते आशीर्वाद केल्यात आणि तुमचे आशीर्वाद घातलेलो असा अशें हांव समजता तुमकां जायते गूड ताणें उकते केले अशें हांव समजता तर मोगा बाबणान तुमची जायती मागणी आसतली पण आयज ती मागणी तुम्ही दोन्ही जेजूक सांगात तो तुमकां आदार दितलो तर मोगा बाबणनं खरेंच आयज ह्या वेळार तुझी कितें गरज आसा आणि तुझी कसली मागणी आसा आयजो चीट बरय आणि म्हाका कळय हांव तुझ्या पासून मागणें करूंक पळयतां तर आयच्या दिसा ही कार्यावळ आम्ही हांगा सोंपोवया पण कार्यावळ सोंपोवच्या पयलीं आयकात हे सुंदर आवाजान हे गीत